शौर्य संदीप चव्हाण फौजी माऊली फॅन्स क्लबने, 2ला हरिश्चंद्र शंकर गावडे जांभुळणी, 3ला सोनेश्वर प्रसन्न संतबाळा प्रसन्न सोनगाव बारामती, 4ला स्वामी समर्थ प्रसन्न शौर्य दौलत गोळकर लोंढत कोरेगाव काकासाहेब सरगर माळशिरस, 5ला निखिल घोरपडे ढवळ पहलवान सुधीर शिवतोडे नवलेवाडी, नारायण आरोही मोहन दर्गे.
सुटला. सुटला सेमी फायनल या मैदानातला 9 सुटला आणि 9 मध्ये एक बाद झाला, त्याला दुसऱ्याला बाद केला, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. आड्या लाडू आहे, पड्याला सर्जा आहे, सर्जा की लाडू, लाडू की सर्जा, अतिशय सुंदर. आदतचं मैदान झालं, त्या आदतच्या मैदानातला एक नंबरचा मान केलेला हाच तो मास्तर.
सेमी 4 मध्ये क्वार्टर फायनल साठी सुंदर गाडी पळाली. सागर तरंगे, भावराजे तरंगे तरंगपळ, मनोज अंडे मोठेवाड यांचा पब्लिक किंग सर्जारा पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र गेली. मथुरा आणि सर्जेरावची गाडी विठ्ठल ड्रायव्हर वडाचवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन वडाचवाडीकरांचं.
बाळा खाली बस.
पारगाव बीडकरांचा अजिंक्य केसरी शंकर बैलाचे मालक सरपंच दिनकर जमदाडे, श्रद्धा अशोक खत्रे, सचिन ड्रायव्हर, रोहित ड्रायव्हर सासपडे यांच्यावर समालोचन करताना ऑनलाईन 300 वर्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. सोडा सेमी फायनल 10 सोडायचा आहे. 10 मध्ये गेला सिद्धनाथ प्रसाद सौरविलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा पार्वत चिंचाळे, 2 जानवे प्रसन्न रामेश्वर प्रसन्न बावऱ्या ग्रुप जांब विसापूर, 3.